नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. श्यामाप्रसाद मुखर्जी राष्ट्रीय ग्रामीण शहरी योजनेमुळे गावाचा आत्मा कायम ठेवून गावांमध्ये शहरी सुविधा पुरवणं शक्य, पंतप्रधान. कृषी क्षेत्रात बदल घडवून आणण्याची तसंच वैज्ञानिक पद्धतीनं शेती करण्याची गरज पंतप्रधानांकडून अधोरेखित. जम्मू काश्मीरमधल्या पामपोर परिसरात दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत लष्कराचे दोन कॅप्टन आणि एक जवान शहीद, एका दहशतवाद्याला कंठस्नान. हरियाणातील जाट आरक्षण मुद्द्यासंदर्भात व्यंकय्या नायडू यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समितीची स्थापना, शांतता राखण्याचं आवाहन. राज्यातल्या महिला बचत गटांना आता बिनव्याजी कर्ज, व्याजाची रक्कम सरकार भरणार, मुख्यमंत्री. आणि निखळ अभिनयाच्या जोरावर अभिव्यक्ती सादर करणाऱ्या नाट्य क्षेत्राला शासन सर्वतोपरी सहकार्य करणार, मुख्यमंत्री. शहाण्णव्या नाट्य संमेलनाचा शानदार समारोप. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी राष्ट्रीय ग्रामीण शहरी अर्थात रुरर्बन योजनेमुळे गावामध्ये गावाचा आत्मा कायम ठेवून गावात शहरी सुविधा पुरवणं शक्य होईल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. ते आज छत्तीसगडमधल्या राजनंदगाव जिल्ह्यातल्या डोंगरगड तालुक्यातल्या कुरभाट इथे या योजनेचा प्रारंभ करताना बोलत होते. देशातले दुर्गम भाग जोवर विकास केंद्र म्हणून विकसित होत नाहीत, जोवर तिथे शहरी सुविधा आणि उत्तम जीवनमान उपलब्ध होत नाही, तोवर भारतासारख्या विशाल देशाचा योग्य तो आर्थिक विकास होऊ शकत नाही असं पंतप्रधान म्हणाले. या योजनेत तरुणांना आवश्यक असलेल्या सुविधा कशा द्यायच्या हा विचार केला गेलाय असंही त्यांनी सांगितलं. रुरर्बन योजनेमुळे शहरांकडे होणारं तरुणांचं स्थलांतर कमी होऊन शहरांवरचा भार कमी होईल असं ते म्हणाले. त्यापूर्वी पंतप्रधानांनी नवीन रायपूर इथे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत बांधण्यात येणाऱ्या गृहनिर्माण योजनेचा शुभारंभ केला. योजनेत दुर्बल घटकांसाठी चाळीस हजार घरं बांधण्यात येणार आहेत. दोन हजार बावीस पर्यंत पाच कोटी घरं बांधायची असून आर्थिक प्रगतीसाठी खासगी क्षेत्राचा सहभाग महत्त्वाचा असल्याचं ते यावेळी म्हणाले. मुद्रा योजनेअंतर्गत दोन कोटी नागरिकांना आतापर्यंत कर्ज देण्यात आल्याची माहितीही पंतप्रधानांनी यावेळी दिली. आम्हाला खेडेगावापर्यंत startup India stand up India अभियान पोचवायचंय. कृषी क्षेत्रात बदल घडवून आणण्याची तसंच वैज्ञानिक पद्धतीनं शेती करण्याची गरज असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केलंय. ओदिशामधल्या बारगड इथे ते आज शेतकरी मेळाव्याला संबोधित करत होते. आपण सर्व मिळून दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू शकतो असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
शेतकऱ्यांना सक्षम बनवण्याची गरज असून अधिकाधिक शेतकऱ्यांनी कृषी विमा योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं. पूर्व भारताचा विकास कृषी क्षेत्रावर अवलंबून असून दुसऱ्या हरित क्रांतीची सुरुवात ओदिशापासून होऊ शकते असंही ते म्हणाले. आपल्या सरकारनं नेहमीच शेतकऱ्यांच्या हिताचा विचार केला असल्याचंही पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. भारताजवळ असलेली अध्यात्माची शक्ती जगातल्या इतर कोणत्याही देशाजवळ नसल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. कोलकात्यातील गोडिया मिशनच्या शताब्दी समारंभात ते आज बोलत होते. सेवा हाच आमचा परमधर्म असून भक्त होणं सोपं नसतं असंही पंतप्रधान म्हणाले. समाजात कधीकधी अनेक दोष असतात, पण समाज विविधतेने नटलेला आहे असंही त्यांनी यावेळी सांगितलं. हरियाणातल्या जाट समाज आरक्षणाबाबत उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात येणार असून केंद्रीय नगरविकास मंत्री व्यंकय्या नायडू या समितीचे अध्यक्ष असतील अशी घोषणा केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी आज केली आहे. ही समिती जाट आरक्षणाबाबत सर्व मुद्द्यांचा अभ्यास करून लवकरात लवकर आपला अहवाल सादर करेल असंही त्यांनी सांगितलं. या प्रश्नावर तातडीनं तोडगा निघाला पाहिजे अशी सरकारची भूमिका असल्याचं सिंग म्हणाले. जनतेनं शांतता राखावी असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. जाट प्रतिनिधी आणि राजनाथ सिंग यांच्यात आज चर्चा झाली. हरियाणा सरकारचा सर्व मागण्यांबाबत सकारात्मक प्रतिसाद असल्याचं केंद्रीय कृषी राज्यमंत्री संजीव बलियान यांनी यावेळी स्पष्ट केलं. हरियाणा विधानसभेच्या आगामी अधिवेशनात यासंदर्भातलं विधेयक मंजूर करण्यात येईल असं हरियाणातील भाजपा प्रभारी अनिल जैन यांनी स्पष्ट केलं. दरम्यान आंदोलनातल्या मृतांची संख्या आता दहावर पोचली असून जखमींची संख्या दीडशेवर पोचली आहे. आंदोलकांनी रस्ते आणि रेल्वेमार्ग रोखून धरल्याचा परिणाम जीवनावश्यक वस्तूंच्या पुरवठ्यावर झालाय. अनेक रेल्वेगाड्या रद्द झाल्या असून यात मुंबईकडे येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचाही समावेश आहे. नऊ शहरांमध्ये संचारबंदी लागू करण्यात आली असून ठिकठिकाणी पर्यटक अडकून पडलेत. लोकांना आपापल्या स्थळी जाता यावं यासाठी विशेष विमानं सोडण्याचा निर्णय नागरी हवाई मंत्रालयानं घेतलाय. जाट आंदोलकांनी दिल्लीला पाणीपुरवठा करणाऱ्या कालव्यांचे दरवाजे बंद करून टाकल्यामुळे दिल्लीकरांवर पाणी संकट कोसळण्याची शक्यता आहे. हे दरवाजे जर आज उघडले गेले नाहीत तर उद्यापासून दिल्लीत टँकरनं पाणीपुरवठा करावा लागणार आहे. राज्यातली परिस्थिती सुधारण्यासाठी पोलीस आणि प्रशासनाचे अहोरात्र प्रयत्न सुरू आहेत. जम्मू काश्मीरमधल्या पामपोर परिसरात कालपासून दहशतवाद्यांशी चकमक सुरू असून या चकमकीत लष्कराचे दोन कॅप्टन, एक जवान तसंच केंद्रीय सुरक्षा दलाचे दोन जवान शहीद झालेत. या चकमकीत एका नागरिकाचाही मृत्यू ओढवलाय. एका दहशतवाद्याला कंठस्नान घालण्यात सुरक्षा दलाला यश आलंय. सरकारी इमारतीत लपून बसलेल्या दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी सुरक्षा दलानं इमारतीला वेढा घातला असून दहशतवादी आणि सुरक्षा जवानांमध्ये अद्यापही चकमक सुरू आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या सिरोंचा तालुक्यातील गोदावरी नदीवरील नगरगम घाटावर अचानक पाण्याचा प्रवाह जास्त झाल्यामुळे बावीस प्रवासी असलेली एक लाकडी बोट उलटली आहे.
या बोटीतील सोळा प्रवाशांना वाचवण्यात स्थानिक गावकऱ्यांना यश आलं असून सहा प्रवासी नदीत बुडाल्याची शक्यता वर्तवण्यात येते. तालुका प्रशासन आणि स्थानिक लोकांकडून या बेपत्ता प्रवाशांचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. गोदावरी नदीवर तेलंगण आणि महाराष्ट्रातील सिरोंचा तालुक्याला जोडणारा पूल बनवण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे सिरोंच्यातील नागरिकांना तेलंगणात जायचं असल्यास गोदावरी नदीतून बोटीतून प्रवास करावा लागतो. मात्र आज पाण्याच्या प्रवाहात वाढ झाल्यानं बोट चालवणाऱ्याचं नियंत्रण सुटून ही बोट कालेश्वरच्या पुलावर धडकून नदीत बुडाली. सहा बेपत्ता प्रवाशांमध्ये तीन लहान मुलांचा समावेश असून तीन वर्षाच्या मुलाचा मृतदेह हाती लागलाय. गोदावरी नदीवरील पूल लवकरात लवकर पूर्ण करावा अशी मागणी या दुर्घटनेनंतर नागरिक आता करत आहेत. राज्यातल्या महिला बचत गटांना आता बिनव्याजी कर्ज देण्यात येईल, तसंच कर्जाच्या व्याजाची रक्कम सरकार भरेल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केली. नागपूर विभागातील सहा जिल्ह्यातल्या महिला बचत गटांच्या विभागीय मेळाव्याचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी बचत गट प्रभावी होणं आवश्यक असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. महिला बचत गटांना वर्षभर वस्तू विकता याव्यात यासाठी मॉल उभारण्यात येणार असून पहिला मॉल नागपूरमध्ये उभारण्यात येईल असे ते म्हणाले. महिला बचत गट घेत असलेल्या कर्जाची शंभर टक्के परतफेड करतात, म्हणूनच देश आणि राज्याच्या प्रगतीत महिलांचा सक्रिय सहभाग महत्त्वपूर्ण असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. महिला विकास आणि बालविकास एकत्र केल्यानंतर राज्याचा सर्वांगीण विकास सहज शक्य आहे, त्यामुळे स्त्री शक्तीला जास्तीत जास्त प्राधान्य देण्याची गरज असल्याचं महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यावेळी म्हणाल्या. महिला बचत गटाच्या माध्यमातून रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणावर उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान दिव्यांग व्यक्तींना शिक्षण, व्यावसायिक प्रशिक्षण, घरकुलाचा लाभ आणि आरोग्य सेवा पुरवण्यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. नागपूरमधल्या चिटणीस पार्क इथे एका कार्यक्रमात दिव्यांग व्यक्तींना आधुनिक साधनं आणि उपकरणांचं वाटप करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी सुद्धा या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी म्हणून उपस्थित होते. दिव्यांग व्यक्तींबद्दल संवेदनशीलता जपणं हे आपलं सामाजिक कर्तव्य असल्याचं गडकरी यांनी यावेळी सांगितलं. बचत गटाच्या महिलांच्या कौशल्य विकासाचं काम खासगी संस्थांना देण्यात आलंय. या संस्थांच्या कौशल्य विकास प्रशिक्षणामुळे बचत गटातल्या पंच्याहत्तर टक्के महिलांना रोजगार मिळाला तर अशा संस्थांना पैसे दिले जातील असं महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी सांगितलं. ते आज नागपूर इथे पत्रकार परिषदेत बोलत होत्या. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून ज्या महिलांनी कर्ज घेतलंय त्यातल्या नव्वद टक्के महिलांनी कर्जाची परतफेड केली आहे. उर्वरित महिलाही नियमितपणे परतफेड करतायत. त्यामुळे महिला बचत गटांना शून्य टक्के व्याजावर कर्ज सुविधा उपलब्ध करून देण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्णय योग्य असल्याचं सांगून मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांचे यावेळी आभार मानले.
मानवजातीच्या अभिव्यक्तीचं महत्त्वाचं माध्यम म्हणजे भाषा. महत्त्वाचं म्हणजे बहुभाषिक जगात भाषेच्या उपयोगितेत मातृभाषेचं स्थान अनन्यसाधारणच असतं. मात्र जागतिकीकरणाच्या काळात व्यावहारिक उद्दिष्टांसाठी प्राधान्यानं प्रगत भाषेचाच वापर करण्याचं धोरण आपण अंगीकारलं आणि त्यामुळे मोजक्या भाषा सोडल्या तर अनेक भाषांच्या अस्तित्वाचाच प्रश्न निर्माण झालाय. हे वास्तव आपण डोळसपणे स्वीकारायला हवंय. याच अनुषंगानं आज जागतिक मातृभाषा दिनाच्या पार्श्वभूमीवर प्रगत भाषेच्या अलिखित निकषांच्या कसोटीवर भारतीय भाषांची सद्यस्थिती आणि पुढची दिशा या विषयावर चर्चा करण्यासाठी भाषा वैज्ञानिक डॉक्टर प्रकाश परब आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
आज आपण सगळेजण जागतिक भाषा दिन साजरा करतोय, तर हा दिन साजरा करण्याचं नेमकं प्रयोजन काय?
जगातील भाषिक विविधता टिकवणं हे त्याचं मुख्य प्रयोजन आहे.
हम्म.
पण आजच्याच दिवशी हा आपण मातृभाषा दिन का साजरा करतो याला एक राजकीय कारण आहे.
अच्छा.
साधारणपणे पंधरा वर्ष आपण युनेस्कोने सांगितल्याप्रमाणे हा दिन साजरा करतो.
हम्म. हम्म.
पण एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये बांगलादेश म्हणजे त्यावेळचा पूर्व पाकिस्तान याच्यामध्ये त्यांनी उर्दू भाषा ही राष्ट्रभाषा घोषित केल्यामुळे त्यानंतर एक प्रचंड उद्रेक निर्माण झाला आणि त्याच्यामध्ये ढाका विद्यापीठातील चार विद्यार्थी पोलिसांच्या गोळीबारामध्ये मारले गेले.
हां. हम्म. हम्म. हां. अच्छा.
आणि मग त्या दिवसापासून युनेस्कोने असं ठरवलं की दोन हजारपासून हा जो दिन आहे तो आपण साजरा करायला पाहिजे.
हम्म. हम्म.
मुख्य म्हणजे काय झालं की एकोणीसशे नव्वदच्या जागतिकरणानंतर अशा प्रकारची अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झाली की खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक प्रगत भाषांकडे वळू लागले.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे जगामध्ये आज सहा ते साडेसहा हजार भाषा आहेत असं म्हणतात, पण त्यातल्या शहाण्णव टक्के भाषा हे तीन टक्के लोक बोलतात आणि उरलेल्या ज्या चार टक्के भाषा आहेत ते उरलेल्या सत्त्याण्णव टक्के लोक तीन टक्के लोकांकडून बोलल्या जातात.
हम्म. हम्म. हां.
आणि इतकं जर हे जर भाषिक ध्रुवीकरण होणार असेल तर जगातलं हे जे भाषिक वैविध्य आहे संपेल आणि जगात खूप भाषा असणे ही आपत्ती नसून ही एक प्रकारची जागतिक अशा प्रकारची संपत्ती आहे.
हम्म. हम्म.
आणि ही जर टिकवायची असेल तर युनेस्कोने आवाहन केलंय की आपापल्या भाषा सांभाळा आणि त्यामुळे याचं आजच्या ह्या मातृभाषा दिनाचं प्रयोजन हे फार विशेष महत्त्वाचं आहे.
संपत्ती. हम्म. बरोबर. वेगळंच असायला हवं.
हम्म.
आणि आज आपण मातृभाषा दिन साजरा करतोय, म्हणजे भाषा दिन वेगळा आणि मातृभाषा दिन वेगळा.
हो
आज आपण असं बघतो की मराठी खूप दहा कोटी अकरा कोटी लोक बोलतायत, आपल्याच भाषेचं आपण उदाहरण घ्यायचं तर, आणि खूप चांगलं समृद्ध साहित्य त्यात आहे. किंवा तामिळ भाषा आहे, कन्नड भाषा आहे, खूप समृद्ध साहित्य आहे. आता त्यांना तर अभिजात भाषेचा दर्जाही मिळालाय, आपल्यालाही मिळण्याच्या मार्गावर आहे.
हो.
पण तरी सुद्धा मग त्यांना आपण प्रगत भाषा का म्हणत नाही? किंवा देश म्हणजे इतर देशातली जी इंग्रजी ही भाषा आहे ती प्रगत भाषा आहे म्हणून तिच्याकडे आपला वळण्याचा अट्टहास असतो, असं का?
असं कारण असं आहे की युनेस्कोनेच प्रगत भाषांचे काही निकष ठरवले आहेत आणि या निकषांमध्ये त्यांनी दोन महत्त्वाचे असे निकष सांगितले आहेत की आपण एखादी भाषा किती लोक बोलतात याच्यापेक्षा देखील ते कोणत्या व्यवहारासाठी बोलतात, म्हणजे त्याच्यामध्ये ज्ञान येतं का, विज्ञान येतं का, तंत्रज्ञान येतं का, उद्योग, वाणिज्य आणि इतर विशेषतः उच्च शिक्षण, या उच्च शिक्षणामध्ये ती भाषा आहे का, हा एक त्याचा निकष आहे.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म. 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 बरोबर
आणि या निकषावर जर आपण पाहिलं तर की आपल्या भारतीय भाषांमधलं फार कमी भाषा अशा आहेत की या उच्च शिक्षणामध्ये आपलं स्थान टिकून आहे.
बरोबर आहे.
आणि दुसरं एक महत्त्वाचा निकष त्यांनी असा सांगितलेला आहे की ज्याला आपण इंटरजनरेशनल ट्रान्समिशन असं म्हणतो, म्हणजे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीपर्यंत ती भाषा त्या समाजामध्ये कशा पद्धतीने पोहोचवली जाते.
हम्म. पोचते. हम्म हम्म.
जर ही भाषा जर दुसऱ्या पिढीकडे तितक्याच मोठ्या प्रमाणामध्ये जर पोहोचवली जात असेल तर ती भाषा सुदृढ किंवा सुरक्षित भाषा, प्रगत भाषा.
हम्म. हम्म.
आणि आता असं होतं आहे की जागतिकरणानंतर संपूर्ण जग हे आर्थिक संधींसाठी खुलं झालं आहे आणि प्रगत देशांकडे पिछेहाट ज्यांची झालेली आहे त्या भाषांचा ओढा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
हम्म. हम्म.
आणि मुख्य म्हणजे ज्या भाषा ह्या आर्थिक संधींशी जोडलेल्या नाही आहेत त्या न जोडल्यामुळे जसे खेड्यांकडून लोक शहरांकडे वळावे त्या पद्धतीने मागासलेल्या भाषांकडून लोक प्रगत भाषांकडे वळत आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये भाषा त्याग होतो आहे.
हम्म. हम्म. वळायला लागले.
म्हणजे त्या भाषांबद्दल प्रेम नसल्यामुळे लोक प्रगत भाषांकडे वळता येत असं नव्हे, तर त्या भाषांमध्ये आर्थिक विकासाच्या संधी नसल्यामुळे त्या भाषा नाईलाजाने अगतिकपणे त्यांना त्या सोडाव्या लागत आहेत आणि हे एक वास्तव आहे.
हम्म. असं नाही, उत्पन्नाचं साधन. हम्म.
आणि म्हणून मातृभाषेचं महत्त्व हे आता जगामध्ये मान्य झालेलं आहे आणि या प्रकारच्या चळवळी देखील आता सुरू आहेत.
बरोबर आहे.
काही संस्थांनी या प्रकारचे ठोस अशा प्रकारचे रचनात्मक प्रयत्न करायला देखील सुरुवात केलेली आहे.
सुरुवात केलेली आहे. पण तुम्ही हे म्हणालात ते अगदी बरोबर आहे की पुढच्या शिक्षणामध्ये ही भाषा नसल्यामुळे आपण नाईलाजाने, आता आपणच सर्वसामान्य मराठी माणसं म्हटली तर आपण असं म्हणतो की अरे व्हर्नॅक्युलरमध्ये घाला, व्हर्नॅक्युलर, पण दहावीपर्यंतच शिक्षण आपण मराठीत घेऊ शकतो. पुन्हा आपल्याला अकरावी बारावी किंवा उच्च शिक्षणासाठी इंग्रजीचाच आधार घ्यायचा असेल तर मग पहिली दहा वर्ष तरी आपण मराठीत काय आपल्या मुलाला घालायचं, म्हणून पहिल्यापासून इंग्लिशमध्ये घालण्याला सुरुवात झाली. म्हणजे जर शासन आणि प्रशासनाने सुद्धा उच्च शिक्षणामध्ये मराठी भाषेचा वापर कंपल्सरी करायला सुरुवात केली, किंवा आता आपण बघतोय लॉ म्हणजे कायद्याचं शिक्षण सुद्धा आता कायदे सगळे मराठीत आणण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे.
हो हो
सरकारी म्हणजे राज्य सरकारी कार्यालयात मराठी भाषेतूनच सगळं कामकाज होतं म्हटल्यावर अमराठी एखादी सुद्धा तिथे कर्मचारी जो असतो तो मराठी व्यवस्थित शिकतो आणि मराठीमध्ये अगदी नोट्स सुद्धा लिहितो. तर जर उच्च शिक्षणासाठी आपण आपली ही व्हर्नॅक्युलर भाषा वापरायची एक कंपल्शन केलं किंवा ती उपलब्ध करून दिली, कारण लॉ मधल्या काही काही क्लिष्ट शब्दांना मराठीमध्ये शब्द नाहीत असं सांगून ती इंग्लिश भाषा वापरली जाते, तेच सायन्सचं किंवा विज्ञानाचं सुद्धा आहे. तर आपण ही उपलब्ध करून दिली पाहिजे, ही सुद्धा आपली एक प्रशासनाची शासनाची जबाबदारीच आहे असं म्हणायला हवं की नाही?
अगदी अगदी. आणि भारतामधला एक विरोधाभास मी तुमच्या लक्षात आणून देऊ इच्छितो की जसं जसं शिक्षणाचा प्रसार होतोय, साक्षरता वाढते आहे, त्या प्रमाणामध्ये भारतीय भाषांची खच्चीकरण होत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
याचं कारण तुम्ही म्हणालात त्याप्रमाणेच असं आहे की उच्च शिक्षणामध्ये त्या भाषा महत्त्वाची भूमिका पार पडत नसल्यामुळे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणामध्ये तरी या भाषा कशासाठी शिकायचं, म्हणजे त्या प्रयोजन शून्य झालं.
बरोबर. हम्म. हम्म. हं.
आणि त्यामुळे ऐंशीच्या किंवा नव्वदच्या दशकापर्यंत लोक मराठी किंवा भारतीय माध्यमाच्या शाळांमध्ये मुलांना आपल्या पाठवत होते.
बरोबर.
आणि नव्वे नव्वदीनंतर स्पर्धा इतकी वाढली आणि विशेषतः विदेशामध्ये इतक्या प्रकारच्या आर्थिक संधी उपलब्ध झाल्या, तर तिथे जाऊन आपल्या मुलांना चांगली विकासाची संधी मिळेल या हेतूमुळे पहिली इयत्तेपासूनच पहिल्या इयत्तेपासूनच मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये पाठवायला सुरुवात केली.
हं. हं. हं.
आणि तिथून खरं म्हणजे भारतीय भाषांच्याच नव्हे, आणि हे सर्व जगभर चालू आहे की प्रगत भाषांकडे मागासलेल्या भाषांचे लोक एक विकासाची आणि भौतिक संधी, विकासाची संधी म्हणून पाहतात.
बरोबर. हं, हं, हं.
आणि त्यामुळे भारतामध्ये देखील हे अगदी झालं आहे. आणि तुम्ही म्हण हां
पण आपल्याला असं एक दुसरं पण बघता येतं की इंग्रजीसारखी भाषा आहे, म्हणजे जी इंग्लंडची भाषा आहे, त्याच्या जवळपास राहणारे देश मात्र आपली भाषा अजूनही टिकवून आहेत. जर्मन आहे, फ्रेंच आहे, त्यांना त्यांच्या भाषेचा अभिमान आहे. शेजारी एवढं इंग्लिश राष्ट्र असूनही ते आपल्या भाषेतच सगळे व्यवहार करतात.
हां याच्यामागे त्यांची एक त्यांचं भाषा धोरण असं आहे की त्यांची ही जी भाषा आहे ते प्रथम भाषा म्हणून शिकतात ती, आणि इंग्रजी ही त्यांच्यासाठी कायम द्वितीय भाषा आहे.
हं. हं.
आणि त्यामुळे सगळे जे तुम्ही म्हणताय ज्ञान, विज्ञान आणि विशेषतः व्यावसायिक संधींशी जोडलेले सगळे जे व्यवहार आहेत त्या व्यवहारांमध्ये फ्रेंच आहे, जर्मन आहे, स्पॅनिश आहे, इटालियन आहे, ह्या सगळ्या ज्या भाषा आहेत या भाषा त्यांच्यामध्ये त्या अर्थाने सुरक्षित आहेत.
हं. हं. हं.
अगदी इतकंच कशाला, इस्रायलमध्ये अगदी नामशेष झालेली हिब्रू भाषा देखील विज्ञान आणि तंत्रज्ञानामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापरली जाते आणि जगातील एक ती ज्ञानभाषाच आहे.
हं. बरोबर.
पण आपल्याकडे काय झालं की आपण या प्रकारच्या व्यवहार क्षेत्रांमध्ये आपण काय झालं की साहित्य आणि वाङ्मय यांच्यापुरते सीमित राहून आपण भारतीय भाषांची प्रगती आपण पाहतो.
हां, हां, हां. हं, हं.
पण खरं म्हणजे साहित्येतर व्यवहारामध्ये त्या भाषा वाढण्याच्या ज्या काही शक्यता होत्या त्या शक्यता आपण जोपासल्या नाहीत.
व्यवहारात आली पाहिजे ती. हं.
आणि म्हणून आता नवीन पिढीला असं वाटतंय की जर समजा आपल्या भौतिक प्रगतीसाठी ह्या भाषा जर उपयोगी पडणार नसतील तर आपण ह्या भाषा का शिकायच्या?
हं. हं. हं.
तर आपल्याला असं करावं लागेल आता या पुढच्या काळामध्ये की या भाषा समाजाच्या आर्थिक प्रगतीशी आपल्याला जोडाव्या लागतील.
हं, हं. जोडायला लागतील. बरं, भाषेच्या दृष्टीने संस्कृती आणि शिक्षण या संदर्भात भाषेचं मूल्य किती आहे समाजामध्ये असं वाटतं?
खूप महत्त्व आहे. आता युनेस्कोने हा देखील आता मातृभाषा दिन साजरा करायला सुरुवात केली. याचं मुख्य कारण असं आहे की आपली जी सांस्कृतिक विविधता आहे ती मूलतः भाषिक विविधतेवर अवलंबून आहे.
हं.
म्हणजे जगामधल्या जर सहा साडेसहा हजार जर भाषा टिकल्या, आता ह्या टिकल्या का पाहिजेत, तर सहा हजार हे जगाकडे पाहण्याचे दृष्टिकोन आहेत.
हं. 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 हं, हं, हं.
म्हणजे तुमच्या अभिव्यक्तीचे हे एवढे मोठे मार्ग आहेत, ते तुम्ही मार्ग बंद करता कामा नये.
हं.
ही आपली संपत्ती आहे.
बरोबर.
म्हणजे डेव्हिड क्रिस्टल यासारख्या भाषा वैज्ञानिकाने आपल्या लँग्वेज डेथमध्ये असं स्पष्ट म्हटलेलं आहे की उद्या जर समजा जग एकभाषिक झालं आणि त्याच्या दृष्टीने असं वाटतंय की एकभाषिकत्वाकडे जगाची वाटचाल सुरू आहे आणि हे जर सांस्कृतिक सपाटीकरण झालं, जग एकभाषिक होणे म्हणजे सांस्कृतिक सपाटीकरण होणं, तर ती या पृथ्वीवरील सगळ्यात मोठी सांस्कृतिक दुर्घटना असणार आहे.
बरोबर. हं. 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 हो,
आणि म्हणून आपण प्रत्येकाने आपल्या भाषेचा आदर करत असताना, दुसऱ्याच्या भाषेचा आदर करत असताना आपली भाषा ही आपण प्रथम भाषा म्हणून टिकली पाहिजे.
आपली मातृभाषा टिकवायलाच पाहिजे.
याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अस्मितेचा भाग किंवा अभिमानाचा देखील किंवा दुराभिमानाचा देखील प्रश्न नाही आहे.
हम्म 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 हम्म. कारण वेगवेगळ्या साहित्यामुळे भाषांमुळे खूप साहित्य सुद्धा आपल्याला मिळतं.
हो हो आणि आपण बहुभाषिक होऊ शकतो ना, म्हणजे इंग्लिशच कशाला, की आपण स्पॅनिश शिकू शकतो, फ्रेंच, जर्मन आपण भाषा शिकू शकतो.
बरोबर आहे. खूप भाषा शिकू शकतो. बरोबर आहे.
पण आता आपण काय झालंय की आपण भारतीय भाषांच्या बदल्यामध्ये आपण इंग्रजी भाषा शिकतोय आणि त्याचा परिणाम असा झालाय की आता ह्या मातृभाषा म्हणून किंवा एका विशिष्ट प्रदेशापुरतं सीमित असलेल्या भाषा म्हणून देखील उद्या जागतिकरणाच्या आणि ज्ञानाधिष्ठित समाजाच्या या वाटचालीबरोबर राहतील की नाही अशा प्रकारची भीषण परिस्थिती आज निर्माण झालेली आहे.
हो. हम्म हम्म हम्म. शंका निर्माण झालेली नाही. पण युनेस्को सारख्या संघटनेलाही सुद्धा वाटतंय की मातृभाषा दिन साजरा करावा, तर नक्कीच त्याचं महत्व आहे आणि आपण जाणून घेतलं पाहिजे.
अगदी.
आज या मातृभाषा दिनाच्या निमित्ताने तुम्ही मातृभाषेचं महत्व किती आहे, समाजाला ती किती उपयोगी पडत राहणार आहे आणि ती टिकायलाच हवी आणि ती सगळ्यांनी आपण टिकवायलाच हवी हे सांगितलं, त्याच्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
तब्बल पाच शतकांपासून मुंबईतल्या अरबी समुद्रात उभ्या असलेल्या हाजी अली दर्ग्याचं व्यवस्थापन पाहणाऱ्या हाजी अली दर्गा विश्वस्त मंडळाला काल शंभर वर्ष पूर्ण झाली. यानिमित्त आयोजित कार्यक्रमाला मंडळाचे अध्यक्ष अब्दुल सत्तार, भाजपाचे मुंबई प्रदेशाध्यक्ष आशिष शेलार, शिववाहतूक सेनेचे अध्यक्ष हाजी अराफत शेख उपस्थित होते. देशात तरुणांचं महत्त्व जास्त असून तरुणांना त्यांच्या उमेदीच्या काळात आपण संधी दिली तर एक चांगला नेता देशाला मिळू शकतो, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि माजी केंद्रीय कृषीमंत्री शरद पवार यांनी म्हटलंय. शरद पवार यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आज पुणे महानगरपालिकेतर्फे पवार यांचा सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. शाल, श्रीफळ आणि मानपत्र देऊन पुण्याचे महापौर दत्ता धनकवडे यांच्या हस्ते पवार यांचा सत्कार करण्यात आला. केंद्रीय वनमंत्री प्रकाश जावडेकर, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, पालकमंत्री गिरीश बापट, रिपाईचे अध्यक्ष रामदास आठवले, सुनील तटकरे, ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर यावेळी उपस्थित होते. शरद पवार हे केवळ राष्ट्रवादीचे नेते नसून संपूर्ण देशाचे नेते आहेत. आज देखील अनेक नेते त्यांचा आदर्श ठेवतात, असं रामदास आठवले यांनी यावेळी सांगितलं. हरियाणातील जाट आंदोलनाचा प्रश्न सरकारनं चर्चा करून सोडवला पाहिजे, अशी प्रतिक्रिया माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केली आहे. ते आज पुण्यात पत्रकार परिषदेत बोलत होते. काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी जेएनयूमधील घटनांबाबतचे विचार समजून घेण्यासाठी गेले होते, असं शिंदे यावेळी म्हणाले. सरकार विरोधी पक्षाबाबत सुडाची भूमिका घेत आहे, असंही त्यांनी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुतळे उभारण्यापेक्षा राज्यातले गड किल्ले वाचवा, हीच महाराजांची खरी स्मारकं आहेत, असं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी म्हटलंय. पुण्यातल्या गार्डियन गिरीप्रेमी इन्स्टिट्यूट ऑफ माउंटेनिअरिंगतर्फे आज गार्डियन गिरीप्रेमी पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते.
शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे आणि ज्येष्ठ गिर्यारोहक एन के महाजन यांना यावेळी ठाकरे यांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. शाल, श्रीफळ, मानपत्र, सन्मानचिन्ह आणि पंचवीस हजार रुपये रोख असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. ठाकरे यांनी यावेळी पुरंदरेंच्या आठवणीही जागवल्या. Indian Society of Anaesthesiologist Kolhapur यांच्या शाखेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या परिषदेदरम्यान आज कोल्हापूरमध्ये चर्चासत्र घेण्यात आलं. वेदनारहित प्रसूती, अपघातग्रस्ताला इजा झाल्यानंतर होणारा रक्तस्राव थांबवणं, अपघातातील रक्तस्रावामुळे होणारं मृत्यूचं प्रमाण कमी करणं अशा विषयांबाबत या चर्चासत्रात विचारमंथन करण्यात आलं. दक्षिण महाराष्ट्र, कोकण, उत्तर कर्नाटकातले अनेक ज्येष्ठ भूलतज्ज्ञ या परिषदेला उपस्थित होते. भूलतज्ज्ञ डॉक्टरांनी दक्ष राहून योग्य वेळी उपाययोजना केल्या पाहिजेत असे विचार यावेळी अनेक भूलतज्ज्ञांनी मांडले. या दोन दिवसांच्या परिषदेचा आज समारोप झाला. कोणत्याही तंत्रज्ञानाची जोड न घेता नाटकात निखळ अभिनयाच्या जोरावर खरी अभिव्यक्ती सादर होण्याची संधी असते. त्यामुळे नाटकच अभिनयाचं मूलभूत क्षेत्र आहे. या क्षेत्राला सरकार सर्वतोपरी सहकार्य करेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. ठाण्यात शहाण्णव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत समारोप झाला, त्यावेळी ते बोलत होते. नाट्य परिषदेनं केलेल्या विविध मागण्या योग्य असून या संदर्भात सर्व संबंधितांची बैठक घेऊन या मागण्या मार्गी लावण्यात येतील असं मुख्यमंत्री म्हणाले. राज्याचा विकास हा समाजाचा आणि राज्याचा सांस्कृतिक विकास किती झालाय यावर ठरत असतो. माणूसपण जपण्याचं काम कलाक्षेत्र करत असतं असं ते म्हणाले. हे नाट्यसंमेलन विविध कलाविष्कार, कलाकृती आणि रसिकांनी भरभरून दिलेल्या प्रतिसादामुळे लक्षात राहिलं ही आनंदाची गोष्ट आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. ठाण्यातील मासुंदा तलावावर अँफी थिएटर बांधण्यासंदर्भात महापालिकेनं प्रस्ताव पाठवावा, शासनाकडून हे थिएटर बांधण्यासाठी मदत केली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं. या समारोप समारंभात केंद्रीय मंत्री अनंत गीते, नाट्य संमेलनाचे अध्यक्ष गंगाराम गवाणकर, अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष मोहन जोशी, संमेलनाचे स्वागताध्यक्ष आणि ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित होते. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल बत्तीस, किमान एकवीस, नागपूर छत्तीस आणि वीस, पुणे पस्तीस आणि एकोणीस, औरंगाबाद पस्तीस आणि तेवीस, नाशिक चौतीस आणि एकोणीस, कोल्हापूर पस्तीस आणि तेवीस, रत्नागिरी तेहतीस आणि वीस, सोलापूर अडतीस आणि बावीस आणि अमरावती कमाल छत्तीस आणि किमान एकवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
श्यामाप्रसाद मुखर्जी राष्ट्रीय ग्रामीण शहरी योजनेमुळे गावाचा आत्मा कायम ठेवून गावांमध्ये शहरी सुविधा पुरवणं शक्य, पंतप्रधान. कृषी क्षेत्रात बदल घडवून आणण्याची तसंच वैज्ञानिक पद्धतीनं शेती करण्याची गरज पंतप्रधानांकडून अधोरेखित. जम्मू काश्मीरमधल्या पामपोर परिसरात दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत लष्कराचे दोन कॅप्टन आणि एक जवान शहीद, एका दहशतवाद्याला कंठस्नान. हरियाणातील जाट आरक्षण मुद्द्यासंदर्भात व्यंकय्या नायडू यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समितीची स्थापना, शांतता राखण्याचं आवाहन. राज्यातल्या महिला बचत गटांना आता बिनव्याजी कर्ज, व्याजाची रक्कम सरकार भरणार, मुख्यमंत्री. आणि निखळ अभिनयाच्या जोरावर अभिव्यक्ती सादर करणाऱ्या नाट्य क्षेत्राला शासन सर्वतोपरी सहकार्य करणार, मुख्यमंत्री. शहाण्णव्या नाट्य संमेलनाचा शानदार समारोप. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.